Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. आंदोलन अंकुश आणि कृष्णा महापूर नियंत्रण समितीचे महाराष्ट्र आणि कर्नाटक सरकारचे निषेधात्मक पिंडदान. ढगफुटीसारखा किंवा अतितीव्र स्वरूपाचा पाऊस झालेला नसतानाही निव्वळ सरकारी अनास्थेमुळे यावर्षी सांगली कोल्हापूरमध्ये महापूर येऊन त्यात लोकांचे जीव गेले व नागरिक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. म्हणून आज कृष्णा पंचगंगा संगम घाटावर कर्नाटक महाराष्ट्र सरकारचे श्राद्ध घालण्यात आले. गेले 10 दिवस शिरोळ तालुक्यात महापुराचे पाणी साचून राहिले आहे. या महापुराचे पाणी उतरावे म्हणून सरकार किंवा येथील प्रशासन कोणतेही प्रयत्न करताना दिसत नाही. सरकारने आणलेल्या या महापुराने तालुक्यातील नदीकाठची जनता भयभीत झालेली आहे. अनेक नागरिकांचे आणि जनावरांचे स्थलांतर झाले, पण त्यांच्या चाऱ्याची निवाऱ्याची कोणतीही सोय सरकारने आणि प्रशासनाने केलेली नाही. म्हणून आज त्यांचा निषेध म्हणून व अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे येथील लोकांचे नुकसान झाले म्हणून आंदोलन अंकुश आणि कृष्णा महापूर नियंत्रण समितीच्या वतीने निषेध नोंदविण्यात आला. संघटनांच्या वतीने कर्नाटक व महाराष्ट्र सरकारचे श्राद्ध घालून त्यांना सद्बुद्धी मिळावी म्हणून पिंडदान करण्यात आले. यावेळी कृष्णा महापूर समितीचे विजयकुमार दिवाण, सर्जेराव पाटील, सुयोग हावळ, प्रदीप वायचळ, आंदोलन अंकुशचे धनाजी चोडमुंगे, बाळासाहेब सोमन, आप्पासू कदम, सोमनाथ तेली, सुरेश गोंधळी यांच्यासह कुरुंदवाडमधील पूरग्रस्त नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rayat Sarathi सुनील संगपाळ.